नमस्कार, मी सुरेश सारडा. सारडा मोटर्स नावाने माझा व्यवसाय, गाड्या खरेदी विक्री, कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौकात. माल वाहतूक गाड्या, प्रायव्हेट गाड्या भरपूर स्टॉक आहे.
परत यांच्याकडं लोनची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. नव्वद टक्क्यांपर्यंत लोन सुद्धा तुमच्या सगळ्या गाड्यांवरती तुम्ही करून देता. गाड्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे सुद्धा तुमचे सगळे क्लिअर असतात.
सर्व क्लिअर असतात. हां
आणि कोणाला जर त्यांच्या स्वतःच्या गाड्या इथं विकायला आणायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता.
हां, विकत घेतो आणि विकून बी देतो.
हां, तर आता आपण काय करूयात, एक एक करून सगळ्या गाड्या बघूयात.
ही दोन हजार एकवीसची गाडी आहे. मारुती एक्सल सिक्स गाडी आहे. गाडी पेट्रोल आणि सी एन जी गाडी आहे. गाडी नऊ लाख रुपयाला द्यायची आहे. ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे, डिझेल गाडी आहे. गाडी द्यायची आहे सहा लाख रुपयाला. गाडी दोन हजार तेवीसची आहे. गाडी द्यायची आहे साडेपाच लाख रुपयाला. गाडी दोन हजार तेवीसची आहे, साडेपाच लाख रुपये.
हां,
दोन हजार तेवीसची गाडी आहे, साडेपाच लाख रुपये. दोन हजार चोवीसची गाडी आहे, साडेसात लाख रुपये, कमी जास्त होईल. दोन हजार चोवीसची गाडी आहे, साडेपाच लाख रुपये. दोन हजार चोवीसची गाडी आहे, साडेचार लाख रुपयाला डिझेल गाडी. हे दोन हजार बावीसची गाडी आहे, वन पॉईंट थ्री पिकअप, गाडी द्यायची साडेआठ लाख रुपयाला. गाडी वन पॉईंट सेवन आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे, गाडी द्यायची साडेनऊ लाख रुपयाला, कमी जास्त होईल. दोन हजार तेवीसची वन पॉईंट सेवन पिकअप आहे, साडेनऊ साडेनऊ लाख रुपये प्राईज आहे, कमी जास्त होईल. महिंद्रा जितू डिझेलमध्ये गाडी आहे, दोन हजार चोवीसची गाडी आहे, साडेचार लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करून देऊ. ashok leyland दोस्त आहे, दोन हजार चोवीसची गाडी आहे, साडेसात लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करून देऊ. दोन हजार तेवीसचा व्ही एस टी कंपनीचा ट्रॅक्टर आहे, अठ्ठावीस एच पी आहे, साडेतीन लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करू.
चला.
महिंद्राचा बोलेरो कॅम्पर दोन हजार पंधराचा आहे, साडेचार लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करून देऊ. थ्री व्हीलर टेम्पो बजाजचा सी एन जी आणि पेट्रोल, अडीच लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करून देऊ.
तर आता आपण या सगळ्या ज्या गाड्या बघितल्या तर सगळ्याची प्राइस पण तुम्ही सांगितलेली आहे. तर या प्राइस फिक्स आहेत का निगोशिएबल आहे?
निगोशिएबल आहे.
आणि या सगळ्या गाड्यांवरती लोन सुद्धा आपल्याला नव्वद टक्क्यांपर्यंत मिळणार आहे.
शंभर टक्के.
आणि या सगळ्या गाड्यांचे पेपर सुद्धा क्लिअर आहेत सगळ्या. तर ज्याला कोणाला ह्या गाड्या बघायच्या असतील तर तुम्ही स्वतः ऑफिसला व्हिजिट करा. यांच्या यांचं ऑफिस जे आहे ते कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकात राधाकृष्ण शाळेजवळ आहे. आणि इथं या प्रत्यक्ष गाडी बघा आणि मगच तुम्ही फायनल करताना तुम्ही किमतीमध्ये थोडंफार मान सन्मान सुद्धा तुम्ही करून देणार आहे.
करणार.
येस.